मुस्लिम समाजाचा सुनील तटकरे यांना वाढता पाठिंबा. raigad लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी दिवसेंदिवस मुस्लिम समाजाचा वाढता पाठिंबा मिळत आहे. मोबरा येथे मुस्लिम समाजाची एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जिल्ह्यासह mangaon तालुक्यातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. गेल्या अनेक वर्षापासून मुस्लिम समाजाच्या विकासासाठी सुनील तटकरे यांचे योगदान लक्षात घेता या बैठकीत सर्व मुस्लिम समाजाने एकमुखी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
आज मोरबा इथे महायुतीचे अल्पसंख्याक सर्व समाजातील आणि समाजाचे गावाचे सदर वगैरे ची आज बैठक आमची आयोजित केलेली होती. आणि आज बैठकीचा उद्देश होतं की माननीय खासदार आणि लोकसभा बत्तीस लोकसभासाठी व चुनावसाठी आमचे खासदार सुनील तटकरे साहेब आज हे उभे आहेत, त्यांच्यासाठी त्यांच्या समर्थकासाठी सर्वांना एक माफी ठराव हे केलेलं गेलं आहे की साहेबांच्यासाठी आम्ही आहात, साहेबांना आमच्यासाठी होते आणि आज सर्व एक मोठी आम्ही सर्व ठराव घेतलेला आहे की साहेबांसाठी जे पण असेल ते संघर्ष करून साहेबांना चांगल्यात चांगल्या एक लाखाच्या फरकाने आम्ही निवडून आणू इन्शाअल्लाह, यासाठी आम्ही सर्व जमा झालेलो होतो. धन्यवाद.
अर्थाने आज आम्ही mangaon तालुक्याच्या सर्व मोहल्ल्यातून बऱ्याच संख्येने जवळपास तीन चारशे कार्यकर्ते तटकरे साहेबांचे मुस्लिम समाजाचे आज मोरबा येथे एकत्रित जमलो आणि सगळ्यांनी एक मनाने एक दिलाने एकच निर्णय घेतला की जी काय अफवा आज mangaon तालुक्याबद्दल तटकरे साहेबांच्या पाठीशी मुस्लिम समाज नाही आहे असा जे काय विरोधक बोलतायत त्यांना खऱ्या अर्थाने हा उत्तर दिला आहे की आज मुस्लिम समाज हा mangaon तालुक्याचा तटकरे साहेबांच्या पाठीशी आहे आणि सगळ्यात खारीचा वाटा जर कोणाचा साहेबांच्या विजयात असेल तर ते mangaon तालुक्याचा एक नंबरचा वाटा मुस्लिम समाजाचा असेल असा स्पष्टपणे आज एक मताने आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.